I want a divorce.
तुमच्यात प्रेमही झालंय, तुम्ही लग्नही केलंय.
काय कन्फ्युजन आहे नक्की?
आज माझी पोरगी डिवोर्स घेते.
झालं तुमचं ठरवून?
तुम्हाला डिवोर्स घ्यायचाच आहे ना?
तुमचा जोडा लय झाकाया, अगदी लक्ष्मी नारायणवाणी वाटतोया.
तुझा प्रॉब्लेम काय?
अगं, माझा प्रॉब्लेम तू आहेस, तू.
आता बाहेर गेला पोरग.
तरी मी तुम्हाला सांगतच होते, पोरीला एवढी सूट देऊ नका म्हणून.
कुठली तारीख आहे लग्नाची?
लग्नाची नाही, घटस्फोट. घटस्फोटाची तारीख आहे.